पुणे शहरातल्या कोंढवा परिसरामधली एक घटना समोर आली, ज्याच्यामध्ये घरामध्ये शिकणाऱ्या राहिलेल्या एका विद्यार्थिनीवरती मी कुरिअर बॉय आहे असं सांगून वस्तू देण्याच्या निमित्ताने त्यांनी घरात शिरला आणि तिच्यावरती अत्याचार केला, अशी घटना समोर आलेली आहे. सगळेच कुरिअर बॉय असतात किंवा त्या कुरिअर बॉय गुन्हेगार आहे असं म्हणण्यापेक्षा असा समाजकंटक या गोष्टींचा आपल्याला गैरफायदा घेताना दिसत आहेत. या प्रकरणाचा तपास करणारे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी मी स्वतः बोललेली आहे आणि तिचं काय म्हणणं आहे ते कुठल्याही दबावाशिवाय वस्तुस्थिती समजून घ्यावी. त्याचबरोबर अन्य ज्या सोसायटी आहेत त्यांनीसुद्धा जाणाऱ्या माणसाचा नीट फोटो आत येतोय ना, त्याचबरोबर तो माणूस कधी बाहेर पडला आत गेल्यावर, इतका वेळ त्याला का लागलेला आहे, त्याचसोबत वेळप्रसंगी अशी कुरिअर देणाऱ्या माणसाबरोबर एखादा एस्कॉर्ट देणं की जो तो घरात.